French toast करण्यासाठी मी मोठ्या साईजचे ब्रेड घेतलेले आहेत. चिली फ्लेक्स, चाट मसाला, एक मोठ्या साईजचा जो एक कांदा मीडियम कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, एक अंडा, दूध आणि दोन छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्यांना मी कुकरमध्ये शिजवायला ठेवते. बटाट्याला आता चांगला मी उकडून घेतलेला आहे. आता त्याची साल काढून घेतली आहे. आता मी ह्याला खिसून घेते. तुम्ही स्मॅश पण करू शकता, पण मी आता ह्याला खिसणीने खिसून घेते. बटाटे लहान असल्यामुळे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. दोन्ही बटाट्यांना मी चांगलं आता खिसून घेते. आता बटाट्याला मी चांगला खिसून घेतलेला आहे. आता ह्यात मी चाट मसाला घालून घेते, चिली फ्लेक्स, तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, कांदा मी एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता कोथिंबीर घालून घेते आणि आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता या सर्वांना एकत्र करून घेते. या सगळं मिश्रण मी एकत्र करते. आता मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे. आता ह्यावर आपला जो सारण आपण मिक्स केलेला आहे तो टाकून घेते, तो सगळा स्प्रेड करून घेते. हे जे आपलं सारण आहे ते सगळीकडे स्प्रेड करून घेते मी. सर्व बाजूनी इक्वली लागेल असं लावून घेते.
सेम असंच मी दुसऱ्या ब्रेडला देखील लावून घेणार आहे. दोन्ही ब्रेडला मी आता सारण जे इक्वली लावून घेतलेलं आहे. आता ह्यावर मी प्लेन ब्रेडचा स्लाइस ठेवून घेते दोन्ही ब्रेडवर. आता ह्याला मधून मी एका सँडविचचे दोन भाग करून घेते. सेम दोन्ही ह्याचे मी दोन भाग करून घेतेय एकाचे. आता मी एका भांड्यामध्ये एक अंडा फोडून घेतलेला आहे. आता ह्यात मी अर्धा कप दूध घालून घेते. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता ह्याला मी चांगला फेटून घेते. आता गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे. आता ह्यात मी तेल घालून घेते. तुम्ही तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटर पण घालू शकता, पण मी आता तेल घालतीये. आता ह्याला सगळीकडे स्प्रेड करून घेते. आता आपण जे अंड्याचा डो करून घेतलेला आहे ज्याच्यामध्ये दूध घालून, आता त्याच्यामध्ये आपण जे ब्रेडला सारण लावून घेतलेलं आहे ते आता त्याच्यामध्ये टाकून घेते. ह्याला सगळ्या बाजूनी त्याची कोटिंग करून घेते. आता ह्याला तव्यावर शेकायला ठेवते. असंच दुसरा पण मी करून घेते. ह्याला पण आता तव्यावर मी शेकायला ठेवते. ह्याला एका साईडनी चांगलं शेकून घेते मी. आता ह्याला मी पलटी मारून घेते. एका साईडनी शेकते आता मी, शेकून झालेलं आहे. आता ह्याला पलटी मारून घेते. आता ह्याला मी पलटी मारून घेतलेलं आहे. ह्याला जास्ती वेळ नाही लागत, एक ते दीड मिनिटामध्ये एक एक साईडला मी शेकून घेतलेलं आहे. गॅस जो मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. तर सर्व बाजूनी यांना शेकून घेईल मी.
ह्याला सगळ्या बाजूंनी मी चांगलं शेकून घेते. आता उभा करून पण मी ह्याला चांगलं शेकतेय. असं कोणती पण सगळ्याच बाजूनी, चारी बाजूनी मी यांना शेकून घेते चांगलं गोल्डन होईपर्यंत. आता हे सर्व बाजूंनी चांगलं शेकून झाले. आता एक बॅच फ्राय झालेला आहे, आपण टोस्ट करून घेतलेला आहे. आता दुसऱ्याला पण मी सेम पद्धतीने करून घेते, या डो मध्ये भिजवते. आता ह्याला तव्यावर टाकून घेते, सेम दुसऱ्याला देखील. आता ह्याला देखील तव्यावर टाकून घेते. सेम दोन मिनिटं एका साईडनी चांगलं ह्याला शेकून घेते मी. एका साईडने मी चांगलं ह्याला शेकून घेतलेलं आहे. आता मी ह्याला पलटी मारून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडनी देखील मी ह्याला चांगलं शेकून घेते. जसं सांगितल्याप्रमाणे चारी बाजूंनी मी ह्यांना चांगलं शेकून घेते, एकदम स्लो गॅसवर. आता ह्यांना उभा करून मी शेकून घेते. ह्याला टोस्ट करायला जास्ती टाइम नाही लागत, पाच ते सहा मिनिटच लागतात सगळं पूर्ण सगळी बाजूंनी टोस्ट व्हायला. आता आपले फ्रेंच टोस्ट जे आहेत ते खायसाठी रेडी झालेले आहेत. हे झटपट होऊन जातात आणि जास्ती साहित्य पण नाही लागत आणि फटाफट होतात आणि खायला पण टेस्टी लागतात. सो आतापर्यंत ज्यांनी कोणी ही रेसिपी पूर्ण बघितली आहे त्यांना thank you. आणि आवडली असल्यास तर कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि पुन्हा एकदा तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा. जर आतापर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. चॅनलला सबस्क्राईब पण करा, शेअर पण करा आणि लाईक पण करा. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा की कोणती गोष्ट तुम्हाला जास्ती आवडली आहे ह्याच्यात. तर अशी झटपट नाश्त्याची ही रेसिपी जी आहे तुम्ही देखील घरी करा आणि आम्हाला लिहून पाठवा. धन्यवाद.